आष्टी तालुक्यातील कडा येथील आनंदराव धोंडे महाविद्यालयात गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या क्रीडा महोत्सवामध्ये कशा पद्धतीने ही 2 दिवस स्पर्धा चालते, आपल्यासोबत प्राचार्य आहेत बोलण्यासाठी. तर किती संघ सहभागी झाले होते सर आणि आताची काय परिस्थिती, आता उद्या कुठले सामने होणार आहेत?
या क्रीडा महोत्सवामध्ये विविध प्रकारच्या खेळ प्रकारामध्ये 216 संघ सहभागी झालेले आहेत आणि जवळपास 3700 विद्यार्थी आणि जो स्टाफ त्यासोबत आलेला आहे असे मिळून 4000 टोटल या ठिकाणी क्रीडाप्रेमी उपस्थित झालेले आहेत आणि काल आज बहुतेक सामने या ठिकाणी संपन्न झालेले आहेत.
आज नेमके कशा पद्धतीने सामने झाले, कोणाविरुद्ध कोण होता आणि विजेते कोण ठरले?
सामने काल आणि आज मोठ्या प्रमाणात संपन्न झालेले आहेत. आता जे सामने या ठिकाणी सेमी फायनलला आलेले आहेत, फायनलला आलेले आहेत, त्याच्यामध्ये आनंदराव धोंडे महाविद्यालय मुलांचा संघ जो आहे त्याच्यासोबत भगवान महाविद्यालय आष्टीचा संघ उद्या खेळणार आहे. त्याचप्रमाणे आनंदराव धोंडे मुलींच्या संघासोबत उद्या गंगाई फार्मसी महाविद्यालय कडा यांचा संघ खेळणार असून आता जी शेवटची लढत या ठिकाणी झाली त्यामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील विद्यालय चोंबळीचा जो संघ होता खो खोचा, त्याला विठ्ठल विद्यालय नांदूर यांनी त्याच्यावर मात केलेली आहे. त्यांचा अंतिम सामना झालेला आहे.
कुठंतरी धकाधकीच्या जीवनामध्ये माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या वाढदिवसानिमित्त हा क्रीडा महोत्सव सुरू केलाय. मध्यंतरी काळामध्ये नव्हता, परंतु खेळाला एक चालना मिळते, खेळाडू ग्राउंडवर येते. सध्या धकाधकीच्या युगामध्ये क्लासेस, मोबाईल यातच सगळे गुंतलेले, त्याच्यामुळे ही परंपरा कायम ठेवायला पाहिजे, काय वाटतं?
आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब म्हणजे पट्टीचे, आपण म्हणतो ना, हाडाचे खेळाडू आहेत ते आणि खेळ हा त्यांच्या मनातून कधी जात नाही, त्याचं कायम त्यांना स्मरण असतं आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विद्यार्थी खेळ खेळले पाहिजे हा त्यांचा विचार कायम राहिलेला आहे. आता सगळ्या जगाला चिंता पडलेली आहे मोबाईलची, परंतु गेल्या 2 दिवसापासून या ठिकाणी जितके 4000 मुलं आलेले आहेत, मी कुठलाही विद्यार्थी मोबाईल त्याच्या हातात बघितला नाही दिवसभर. तर खेळाचं इतकं महत्त्व आहे की खेळ म्हटलं की मोबाईल, मोबाईल आणि खेळ हे प्रतिस्पर्धी आहेत. तर ज्यावेळेस मुलं खेळ खेळतील तेव्हा ते मोबाईल अजिबात वापरणार नाहीत आणि त्यांची शारीरिक जी क्षमता आहे ती वाढेल, मानसिक क्षमता वाढेल आणि याच्यामुळं परस्पर साहचर्य जे आहे मैत्री.
याच्यामुळे काय होईल की तुम्ही दरवर्षी क्रीडा महोत्सव घेतला, तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये हे तुमच्या सगळ्या शाळा सहभागी होण्यासाठी नक्कीच मदत होईल.
तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेची तयारी होण्यासाठी आणि खेळाचं वातावरण वाढण्यासाठी हा महोत्सव या ठिकाणी बाबाजी शैक्षणिक संकुलामध्ये आम्ही आयोजित केला आणि यामध्ये आमचे सगळे युनिट सहभागी झालेले आहेत. म्हणजे आनंदराव धोंडे महाविद्यालय आहे, त्याचप्रमाणे श्रीराम विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय आहे, फार्मसी कॉलेज आहे, आमची राजमाता जिजाऊ प्राथमिक शाळा पण याच्यामध्ये आहे आणि सर्वांनी मिळून हा महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे एकाच उद्देशाने.
ही परंपरा कायम
ही परंपरा कायम राहणार आहे. फक्त कदाचित संस्था या मैदानावरती यावर्षी झालेला आहे, पुढच्या वर्षी वेगळ्या भागात वेगळ्या संस्थेला वेगळ्या ग्राउंडला संधी मिळावी म्हणून कदाचित तो आष्टी येथे होऊ शकतो.
अशा पद्धतीने दरवर्षी हा क्रीडा महोत्सव वेगवेगळ्या शाळेंमध्ये होणार असल्याचं प्राचार्यांनी सांगितले. अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, बीड.